चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube channel मध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती पॅटच्या परीक्षा असेल त्या संदर्भात पूर्ण IMP प्रश्न आपण दिले होते, बरोबर. त्याच्यानंतर आपण द्वितीय सत्र परीक्षा चालू त्याचे देखील IMP प्रश्न दिले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय करणार का, इयत्ता 5वीचा आपण पॅटचा पेपर जो शनिवारी maths चा असणार आहे तो पेपर कसा असणार, त्याचं स्वरूप कसं असणार आहे किंवा कोणते प्रश्न कशा प्रकारे येऊ शकतात आणि कोणते प्रश्न IMP आहे, तर हे आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला पण क्लिक करून घ्या, कारण तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे इन्फॉर्मेशनचे माहितीचे तुम्हाला वेगवेगळे IMP प्रश्नाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध असणार आहेत. ते जर तुम्हाला बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. ओके, चला मित्रांनो, सगळ्यांनी सबस्क्राईब केले असं धरून चालतो आणि पुढे जाऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, काय बघायचे आपल्याला, काय इयत्ता 5वीचा बघा गणित विषयाचा शनिवारी जो पॅटचा पेपर आहे तो विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचा आहे, अनालिसिस करून घ्यायचा आहे. बघा चला पहिला प्रश्न बघूया डायरेक्ट मित्रांनो, काय आहे बघा, 47,553 ही संख्या अक्षरात लिहा. बघा आता ही संख्या अंकात दिले तुम्हाला, वाचताना जसं आपण वाचतो तसं ऍज it is तुम्हाला लिहायचे. बघा 47,553 बस लिहिला, एक मार्क फुकटचा भेटला. पुढे बघा 2814 सॉरी 2814 ही संख्या अंकात लिहा. आता काय करायचं, ही अंकात लिहायचे. बघा मग काय बघा 2814 अंकात लिहिली, बस संपला विषय. पुढे बघा, दिलेली संख्या विस्तारित रूप दर्शवणाऱ्या संख्येचा योग्य पर्याय लिहा. बघा आता कोणती संख्या याच्यामध्ये दिली बघा, आता 30 नंतर किती शून्य बघा, 30 नंतर 3 शून्य म्हणजे किती झाला 30,000, बरोबर आहे, 30,000. आता ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर कुठे येणार आहे 30,000च्या आसपास. बघा पुढे बघा 30 आणि हा दिला इथं बघा 4,000 म्हणजे किती झाला तो 4,000. 30 आणि 4,000 किती झाले 34,000, बरोबर आहे. म्हणजे बघा पर्याय क्रमांक आपला 1 निघून गेला, आता 2 3 4 राहिला. त्याच्यानंतर दिलं बघा 4,000, नंतर बघा 7 अधिक 80 दिलाय म्हणजे किती झाला तो 780. मग 34,780 बघा बरं ऑप्शन कुठे बघा डी ला आहे 4 नंबरला, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे काय असणार मित्रांनो आपला फायनल आन्सर असणार आहे. पुढे बघा पुढचं उदाहरण दिले तुम्हाला, याची बेरीज करायची 15,919 अधिक 1,543, तर याचं उत्तर आपल्याला भेटणार आहे 17,462. पुढे बघा मित्रांनो 47,022 वजा 20,134, तर आपल्याला उत्तर भेटणार आहे 26,888 उत्तर भेटणार आहे. बघा मित्रांनो, बघा अशा प्रकारचेच प्रश्न तुम्हाला येणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. बेरीज वजाबाकी असेल, विस्तारित रूप असेल, अंकातल्या शब्दातल्या असेच प्रश्न तुम्हाला येणार आहे, 100% असेच प्रश्न येणार मित्रांनो. बघा पुढे बघा मित्रांनो, सरळ गुणाकार करायचं तुम्हाला 483 गुणिले 12, तर याचं उत्तर आपल्याला माहिती आहे किती भेटणार आहे, तर 5,796.
पुढे बघा 2578 भागिले 2 दिले, तर याचं उत्तर आपल्याला भेटणार आहे 214 आणि बाकी भेटणार त्याच्यामध्ये 8 भेटणार बघा मित्रांनो. जर बाकी उरली तर तुम्हाला बाकी लिहायची. समूळ संख्येची जोडी दर्शवणारा योग्य पर्याय लिहा. बघा 4 6 18 45 9 14, तर योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 21 आणि 22. बघा काय 21 आणि 22 हे उत्तर आहे. बघा पुढे दिले बघा खाली संख्यांपैकी मूळ संख्या दर्शवणारा क्रमांक चौकटीत लिहा. बघा मित्रांनो अशा प्रकारचा प्रश्न विचारलाय. मग आता मूळ संख्या कोणत्या याच्यामध्ये बघा, तर मूळ संख्या ही पर्याय क्रमांक 1 मधील 67 ही संख्या येते. कोणती येते? 67 ही संख्या येते. पुढे बघा या संख्याचे सर्व विभाजक लिहा. कोणती आहे? 25 या संख्येचे विभाजक, म्हणजे त्या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो, जसं की 1 ने जातो, बरोबर आहे. त्याच्यानंतर 2 ने जातो का? नाही जात, बरोबर आहे. 3 ने जातो का? नाही जात. 4 ने नाही, 5 ने जातो ना, 5 5 25, आणि नंतर मध्ये कोणती संख्या येते का? नाही, आणि डायरेक्टली 25, म्हणजे 1 5 आणि 25 हे काय झाले तर त्या संख्येचे विभाजक झाले. विभाजक म्हणजे काय, कोणकोणत्या संख्येने त्या संख्येला भाग जातो का नाही हे चेक करणार. पुढे बघा दिले काय करायचे आपल्याला बघा 4 मीटर दिलेला आहे, तर 4 मीटर बरोबर किती सेमी? 400 सेमी. 1 मीटर म्हणजे किती? 100 सेमी, बरोबर आहे. पुढे बघा 4000 ग्रॅम दिले, मग किती किलोग्रॅम? 4 किलोग्रॅम. किती किलोग्रॅम? 4 किलोग्रॅम. 1 किलोग्रॅम म्हणजे किती किलोग्रॅम? 1000 ग्रॅम, सॉरी 1000 ग्रॅम, ठीक आहे ना, ग्रॅम घ्यायचा, किलोग्रॅम नाही. पुढे बघा 3.5 लिटर, 1 लिटर म्हणजे किती लिटर असतं? 1 लिटर म्हणजे किती मिलीलिटर? तर 1000 मिलीलिटर. मग 3.5 विचारले, साडे म्हणजे अर्धा, मग अर्धा किती येईल? 500, बरोबर आहे. मग तिघांचे किती येतील? तिघांचे किती येतील? 3 येतील, आणि बाकीचे उरले किती येतील तुम्हाला? 500, म्हणजे किती झाले? 3.5, बरोबर आहे. मग आता आपल्याला विचारले 2.5 लिटर, किती विचारले? 2.5 लिटर म्हणजे किंवा 2.5 लिटर. मग 2.5 लिटरचे किती झाले? 2 लिटरचे 2000 आणि वरचे उरले ते किती? 500, बरोबर आहे. किती उरले ते? 500. म्हणून मित्रांनो आपलं फायनल आन्सर असणार आहे 2500. किती असणार मित्रांनो आपला आन्सर आहे? 2500 असणार आहे. पुढे बघा 10,000 मीटर म्हणजे किती किलोमीटर? 1 किलोमीटर म्हणजे किती? 1000 मीटर. काय 1 किलोमीटर म्हणजे किती मीटर? तर 1000 मीटर. मग 10,000 मीटर म्हणजे किती? तर 10 किलोमीटर. किती मित्रांनो? 10 किलोमीटर याचा फायनल आन्सर आहे. पुढे बघा 1 लिटर दुधाला 50 रुपये लागतात, तर 2.5 लिटर दुधासाठी किती रुपये लागतील? बघा 2.5 लिटर म्हणजे काय बघा, याला अपूर्णांकात दिले, बरोबर आहे. पूर्णांक याला कन्व्हर्ट करून घ्या, 2 आणि अर्धा, बरोबर आहे. 2 दुने बे दुने 4 आणि वरचा 1 5, 5 भागिले 2. मग आता मित्रांनो 1 लिटर रुपयाला किती लागतात? 50. मग काय करा, 50 गुणिले 5 भागिले 2 घ्या आणि हा 25 आणि 2, बरोबर आहे. म्हणजे 2 आणि 25 ला भाग दिला आपण, बरोबर, 50 ला भाग दिला तर उत्तर आपल्याला 25 आणि 25 पाचा किती होतं मित्रांनो? 125 होतात. समजते ना? 125. या 50 ला काय केला, 2 आणि भाग दिला, 25 दुने 50 आणि 25 पाचा 125, हे असं आपलं फायनल उत्तर आहे. म्हणून काय 2.5 लिटर दुधासाठी 125 रुपये द्यावे लागतील. पुढे बघा एका पिशवीतील गूळ व साखरेचे एकूण वजन 10 किलोग्रॅम 10 किलोग्रॅम आणि 20 ग्रॅम आहे, त्यासाठी साखरेचे वजन 4 ग्रॅम आणि 600 ग्रॅम, 4 किलोग्रॅम आणि 600 ग्रॅम आहे, तर गुळाचे वजन किती? बघा मित्रांनो, काय आता एका पिशवीचं वजन दिले तुम्हाला, त्यात साखरेचं दिले आणि गुळाचं काढायचं. सरळ काय करा, यांची वजाबाकी करून घ्या. मग 10 200 आणि 4 600 जर वजा केलं तर आपल्याला किती भेटणार आहे? 5 किलोग्रॅम आणि 600 ग्रॅम भेटणार आहे. म्हणून काय गुळाचं वजन किती झालं तर 5 किलोग्रॅम 600 ग्रॅम झालं. बघा पुढे बघा, अपूर्णांक दशांश चिन्हाचा वापर करून लिहा. मग आता काम करा, 100 गुणिले 6 करा, किती झाले 600 आणि 600 अधिक 4 झाला 604 आणि त्याला भागिले 100 द्या तर आपल्याला उत्तर भेटणार आहे 6.04. किती भेटणार आहे? 6.04 हे आपल्याला फायनल आन्सर भेटणार आहे. पुढे बघा, 10.75 हा अपूर्णांक दशांश चिन्हाचा उपयोग करून लिहा. 10.75 बघा काय 10.75, 10.75 म्हणजे आपण जर छेदाला 4 घेतले, एकाचे 4 तुकडे गेले तर पावणे झालाय, म्हणजे अर्ध्याच्या वर, म्हणजे कितवा तुकडा? तिसरा तुकडा. आणि 11 पावणे सांगितले म्हणजे किती? 10च्या पुढे पावणे, बरोबर आहे. मग बघा 10 4 3 घेतला आपण, मग याचा काय करा, गुणाकार करून घ्या. 10 गुणिले 4 40, वरचे अपूर्णांकाचा बरोबर 3 घ्या, अंश घ्या, नंतर भागिले छेद घ्या तसंच. ठीक आहे, 40 अधिक 3 43 भागिले 4 आणि याचा 4 जर याला भाग दिला तर आपल्याला उत्तर भेटणार आहे 10.75 आन्सर येणार आपलं. पुढे बघा, 98.2 मीटर म्हणजेच किती? तर 98 हा मीटर आणि वरचा 2 म्हणजे शेवटी 0 आला 20 सेंटीमीटर. 3.30 रुपये म्हणजे किती? 3 रुपये आणि 30 पैसे मित्रांनो. किती? हे आपण शिकले, 1 रुपया म्हणजे किती पैसे? 100 पैसे. लहानपणापासून हे तुम्हाला गोळ्या बिस्किट खायची सवयच आहे, अजूनही असेल का नाही. पुढे बघा, खालील संख्यापैकी चौरस संख्याभोवती रिंगण करा. चौरस म्हणजे काय? संख्यांचा वर्ग. काय ज्या संख्यांचा वर्ग निघतो त्यांना वर्ग संख्या म्हणतो आपण, का त्याला काय म्हणतो? चौरस संख्या असे म्हणतो. मग 8चा वर्ग बघायचं 64 आहे आणि 9चा वर्ग 81, बरोबर आहे. पुढे बघा, खालील चौकटी भरायची आपल्याला 4 9 16 डॅश डॅश 49 दिले, तर आता 4 हा 2चा वर्ग आहे, 9 हा 3चा वर्ग आहे, 4 हा 16चा वर्ग आहे, म्हणून 4 नंतर 5चा वर्ग 25 आणि 6 नंतर 6चा वर्ग 36 हे आपलं योग्य उत्तर आहे. पुढे बघा मित्रांनो, अशा प्रकारचे तुम्हाला डॉट दिले तर मित्रांनो लक्षात घ्या, हा काय हा त्रिकोणी संख्याचा प्रकार आहे. याला काय म्हणतात तर त्रिकोणी संख्या म्हणतात. बघा मित्रांनो, या त्रिकोणी संख्या ती बघा 3 6 दिसतं ना 9, त्याच्यानंतर या 15, या काय झाल्या त्रिकोणी संख्या. पदावलीच्या जोड्यांपैकी चौकटीत काय यापैकी योग्य चिन्ह लिहा, म्हणजे काय असेल ग्रेटर दॅन लेस दॅन वगैरे लहान मोठेपणा तुम्हाला थोडक्यात ठरवायचे. बघा 7 अधिक 8 किती होतात? 15 होतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर 30 भागिले 3, 3 10 30, म्हणजे इकडे किती उत्तर येईल? 10 येईल, म्हणजे कोणती संख्या मोठी झाली? 15 झाली. म्हणून काय 7 अधिक 8 कडे काय करायचं असं चिन्ह करून द्यायचं. पुढे बघा, 35 वजा 10, त्याच्यानंतर 8 गुणिले 4 दिलाय, 8 चौकीस होणार 32 आणि 35 मधून 10 गेले किती येणार 25. मग कोणती संख्या मोठी? ही संख्या मोठी, म्हणून इकडे काय करा मोठेपणा दाखवून द्या. पुढे बघा, पदावलीच्या जोड्यांमधील चौकटीत योग्य संख्या लिहा. बघा मित्रांनो काय दिले बघा, 28 भागिले 4 बरोबर पुढचं बघा दिले बॉक्स दिले आणि वजा 12 दिले, म्हणजे आपल्याला उत्तर एकच आलं पाहिजे. मग जर 28 ला आपण 4 ने भाग दिला किती उत्तर आहे आपलं, 7 चौक 12 येईल. मग इकडे वजा चिन्ह दिले म्हणजे अशी संख्या पाहिजे त्याची वजाबाकी आपल्याला किती आले पाहिजे, 7 आले पाहिजे. मग जर 19 मधून 12 वजा केले तर आपल्याला किती भेटणार आहे, 7. म्हणून या रकमेमध्ये उत्तर येईल आपलं मित्रांनो 19. पुढे बघा 9 अधिक बॉक्स दिलाय आणि not equal to 4 into 5 दिलाय, म्हणजे 4 गुणिले 5 दिलाय. 5 चौक किती होतात, 20 येतात. तर या दोघांची किंमत इक्वल नसेल, मग इथं काय पण टाका तुम्ही, 9 अधिक 1 10, 11 12 13, बरोबर ना, काही पण येऊ द्या, फक्त त्याचं उत्तर 20 नाही आलं पाहिजे. म्हणजे 9 अधिक 11 जर घेतलं तर किती होतात, 20 होतात. मग आपण इथं 9 अधिक 1 घ्या, 9 अधिक 2 घ्या, 9 अधिक 3 घ्या, 11 12 13 14 काही उत्तर येऊ द्या, पण इथं काय, इथं मी 4 घेतला तर 4 चालून जाईल, तुम्ही 5 घेतला तरी चालून जाईल. पुढे बघा खाली दिलेल्या सांख्यिकी माहितीवरून चित्रालेख तयार करा. चित्रालेख तयार करायचे बघा, पिक्टोग्राफ म्हणतात एकदम, काय म्हणतात पिक्टोग्राफ म्हणतात. मग आता बघा फळांची संख्या दिली, नारळ फळे दिले बघा. आता समजा तुम्ही एकीकडे नारळ घेतले, ठीक आहे ना, नारळ किती दिले इकडे 72 दिले तुम्हाला, बरोबर आहे. मग हे आपल्याला दर्शवायचे, काय करायचे आपल्याला हे दर्शवायचे. मग तुम्ही समजा नारळाचं चिन्ह त्याला गोल केलं किंवा फुलं काढले, किती आहे ती 72 आहे, मग एकाची किंमत घ्यायची, बरोबर ना, एकाची किंमत घ्यायची. समजा आपण काय 8 9 72, 8 9 72, मग एकाची किंमत जर 8 घेतली तर असे तुम्हाला किती बॉक्स तयार करायला लागतील, तुम्हाला 9 करायला लागतील. या प्रकारचीच खालची माहिती तुम्हाला काय करायची, पूर्ण भरायची. विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचेच IMP प्रश्न येणार. आणि लक्षात घ्या परीक्षेला अशा प्रकारचेच प्रश्न येतील, याच्यात तुम्हाला काही बदल होणार नाही. वेगवेगळे किमती बदलतील, 10चं 4 होईल, 15चं 5 होईल, पण मित्रांनो फॉर्मॅट हाच 100% असणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण काय करणार नाही, याच्यावरती अजून एक IMP प्रश्नाचा व्हिडिओ बनवणार आहे, याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न असताना आपल्याला तुमच्यासाठी बनवणार आहे. पण मला कमेंट करा मित्रांनो किती जण विद्यार्थी आपला पाचवीचा व्हिडिओ बघणार आहे, कारण पहिल्यांदाच हा पाचवीचा आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. ठीक आहे, सबस्क्रायबर वाढा, जर सबस्क्रायबर या व्हिडिओवरती जर सबस्क्रायबर वाढले तर मी समजून जाईल का पाचवीचे विद्यार्थी जास्त आहे. मग याच्यानंतर पुढचे पॅटचे गणिताचा अजून पॅटचा एक मी व्हिडिओ बनवणार आहे, 100% येणारे प्रश्न बनवणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर मला बघू द्या किती सबस्क्रायबर वाढतात आणि किती कमेंट होतात, याच्यावरतीच मी व्हिडिओ बनवणार आहे. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या आणि चांगला अभ्यास करा.